भारत देशातलाच महाराष्ट्र हे राज्य आहे, त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता. आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असतं तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला नसता.
नसता नसता बरोबर बरोबर.
पहिला मुद्दा हा. त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टातनं रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे. त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा, तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं, आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय, तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तीड निर्माण करायची नाही, तुम्हाला कुणाच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही, अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे? संसदेत. आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होतं. आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा. तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिलं गेलेलं आरक्षण आहे ते सुद्धा आपलं टिकलं आणि कुणाला संघर्ष करायची पाळी आली नसती.
टिकलं असतं. नाही, संघर्ष
माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी मराठा आरक्षणाच्या बाबतीत पावलं उचल कुठलंही आंदोलन नसताना, राजकीय आंदोलन झाल्याच्या नंतर जातं, पण माझं लक्ष होतं नाही, मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे प्रामुख्यानं प्राधान्य मला सांगतो.
नसताना पूर्वीपासून.
पण इथं आला, चांगलं वाटलं आम्हाला. आपण या लावून लावून दिल्या खासदारांना. खऱ्या अर्थाने आपण दादाचा सपोर्ट करतो.
माझं ऐका, मराठा आरक्षणाचा
वाला जिंकले नाही बाबा.
त्यावेळेस मी केंद्र सरकारला हीच लक्षात आणून दिली की तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीनं.